सत्कर्म केल्यावरही संकट का येतात? कधी का विचार आलाय तुम्हाला? आपण सत्कर्म करतो, कुणाचं वाईट कधीच करत नाही, मग तरीही आपल्या आयुष्यात संकट का येतात? का देव चांगल्या लोकांचीच परीक्षा घेतो? मित्रांनो, देवाला तुमचं चांगुलपण माहीत असतं, पण त्या चांगुलपणाला शक्ती मिळवण्यासाठी तो तुम्हाला घडवतो. सोनं जसं जळतं तेव्हा शुद्ध होतं, तसंच सत्कर्मी माणूसही संकटातूनच तेजस्वी बनतो. संकट म्हणजे शिक्षा नाही, ती देवाची तयारी आहे. देव म्हणतो, तू योग्य आहेस, पण अजून मजबूत हो. म्हणूनच कधी काही गमावून बसतोस, कधी रडतोस, पण नंतर जाणवतं की त्या सर्वातून काहीतरी मिळालं. सत्कर्म केल्यावरही संकट येतात, कारण देव तुझ्या कर्माची चाचणी घेतो, शिक्षा नाही. आपल्या श्रद्धेची परीक्षा होते, आपल्या धैर्याचं मापन होतं आणि शेवटी जेव्हा आपण टिकतो तेव्हा देव म्हणतो, हा माझा खरा भक्त. असं म्हणतात ना, वाईट माणसाच्या मागे सैतान असतो, पण चांगल्या माणसाच्या मागे देव स्वतः चालत असतो. संकट म्हणजे देव जवळ असल्याचे लक्षण असते, कारण ज्याच्यावर त्याचं प्रेम असतं त्याच्यावर तो विश्वास ठेवून कसोटी घेतो. ज्यांनी संकट सहन केली त्यांनीच मोठं काही केलं. राम, कृष्ण, महात्मा गांधी, ज्ञानेश्वर, तुकाराम सर्वांनी दुःख अनुभवलं, पण म्हणूनच ते अमर झाले. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आयुष्यात काही चुकतं तेव्हा का मी असं विचारू नका. फक्त मनात म्हणा, देवा तुझी परीक्षा आहे, मी तयार आहे. कारण देव शिक्षा देत नाही, तो घडवतो, तयार करतो आणि शेवटी सन्मान देतो. आणि जेव्हा वेळ येते तेव्हा तो प्रत्येक अश्रूंचा हिशोब आनंदात परत देतो. म्हणून लक्षात ठेवा, सत्कर्म केल्यावर संकट येतात म्हणजे देव तुमच्यावर रागावलेला नाही, तर तो तुमच्यावर विश्वास ठेवतो.